हे बघ, भारताचा एक लाजीरवाणा एक जबरदस्त पराभव झालेला आहे. विराट कोहली, रोहित शर्मा, श्रेयस अय्यर, KL Rahul किती मोठमोठे नावं, परंतु आता ऑस्ट्रेलियाविरुद्ध मॅच होती, सर्व फ्लॉप, कोणाला रन बनवता आले नाही. पावसामुळे ती मॅच 26 ओव्हरची करण्यात आली, परंतु हे मोठमोठे दिग्गज बॅटमन लवकर आऊट झाले तर दुसऱ्यांना आपण काय बोलणार? म्हणून फक्त ऑस्ट्रेलियाला किती 131 रनचे टार्गेट मिळालं, फक्त 131 रन 26 ओव्हरमध्ये. आणि त्यांची बॅटिंग किती जबरदस्त आहे आपल्याला माहिती आहे. त्यांनी एकदम आरामात ते लक्ष मिळवलं त्यांनी. म्हणजे बॉलर बी फेल गेले, बॅटमन बी फेल गेले, कोणीच काही करू शकलं नाही, कोणीच आपला प्रभाव दाखवू शकलं नाही, सर्व फेल, बॉलर बॅटमन सर्व फेल. आणि 7 विकेटने सहज ऑस्ट्रेलियाने तो सामना जिंकून घेतला. जर भारताला जिंकायचे असेल, ऑस्ट्रेलियाला फाईट द्यायची असेल, हे पहा ऑस्ट्रेलियाचे बॉलर भयानक, बॅटमन खतरनाक, त्यांच्या पिचेस जबरदस्त, त्याच्यामुळे तयारी करावी लागेल. आणि मोठे खेळाडू आहेत त्यांना जबाबदारी घ्यावी लागेल आपल्या अंगावर आणि रन बनवावेच लागतील जबाबदारी घेऊन, त्यांना आपली जबाबदारी ओळखावी लागेल. तर हा भारताचे एक जबरदस्त किंवा लाजीरवाणा पराभव झाला, कोणी काही करू शकलं नाही त्या मॅचमध्ये. करा शेअर हा विचार आणि आपले जे फॅन्स आहेत त्यांना खरी वस्तुस्थिती समजू द्या काय आहे. करा शेअर आणि तुम्हाला जर आवडले असेल तर सबस्क्राईब करा, करा शेअर. धन्यवाद.